Vinayak Raut, Narayan Rane की किरण सामंत? स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत बरेचसे नेते निर्माण झाले. त्यातील मोजकेच आरपारची लढाई अंगावर घेतात. Vinayak Raut हे त्यातीलच एक होय. रत्नागिरी सिंधुदुर्ग क्रमांक शेहेचाळीस येथून मागील दोन वेळेस नारायणराव राणे यांचे थोरले पाते धराशायी केले. आता नारायणराव स्वतः लढण्याची आवई उठली आहे. शिंदे गटाला किरण सामंत यांच्यासाठी जागा हवी आहे. कशात काय आणि फाटक्यात पाय अशी अवस्था नारायणरावांची झाली आहे. वाघाची कशी शेळी होत नाही, वाघ कधीसुद्धा शेळीची शिकार करत नाही. नारायणरावांकडे पाहून या गोष्टी जाणवतात. कधी काळी ढाण्या वाघ असलेले राणे आता काय अवस्था करून बसले आहेत. ठाकरेंच्या उमेदवाराविरुद्ध लढताना त्यांना बाळासाहेबांचे उपकार नक्कीच सतावत राहतील. गद्दारी करून निवडणुका लढवणे सोपे काम नाही. मतदार तोंडावरच तमाचा मारतात. ठाकरेंना पंतप्रधान पदाची संधी असेल असे गृहीत धरूनच सर्व उमेदवारांना मतदान होणार आहे. Vinayak Raut धडा Vinayak Raut धडाकेबाज नेते आहेत. मतदार त्यांना चिप्पी विमानतळावरूनच दिल्लीला पाठविण्याची शक्यता जास्त आहे. कोकणातील रस्स्याप्रमाणे नारायणराव आता राहिले नाहीत, जरा आळणी वाटतात. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.